माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांच्या गाडीवर आमदाराचा logo, fake M L A logo लावल्याचा प्रकार उघडकीस आला असून या घटनेने मोठी चर्चा रंगली आहे. उमेश पाटील यांच्या एम एच झिरो चार एच डी पंचावन्न पासष्ट क्रमांकाच्या वाहनावर आमदाराचा लोगो लावलेला दिसून आला असून हा प्रकार सोलापुरातील विश्रामगृह येथे उघडकीस आला. महाराष्ट्रात केवळ दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा सदस्य आणि अठ्ठ्याहत्तर विधान परिषद सदस्यांनाच त्यांच्या अधिकृत वाहनावर आमदाराचा लोगो वापरण्याची परवानगी आहे. हा लोगो शासकीय कामासाठी अधिकृत ओळख म्हणून वापरला जातो. मात्र जिल्हाध्यक्ष पाटील हा यांना हा अधिकार नसतानाही त्यांनी तो वापरल्याचं प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. या घटनेनंतर या घटनेनंतर स्थानिकांमध्ये चर्चेला उधाण आले असून उमेश पाटील यांना अधिकार कोणी दिला असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. या प्रकरणी प्रशासनाकडून काही कारवाई होणार का याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.